बरं मी काय पार्वती, आवरलं तुला का?
हा.
बरं तू मी काय म्हणतो, तोवर काय कामधंदा आहे ते आवरून घे.
बर.
आपल्याला गावाला जायचं.
अचानक कुठं जायचंय?
तुला काय करायचंय?
अहो पण काय सांगाल का नाही मला?
काय
सांगाल का नाही कुठं जायचंय, कुणाकडे जायचंय?
येऊ थोडं फिरून येऊ ना, एका जागेला कटाळा आला का?
अहो घरात कामं लय पडले ती.
मग मी काय म्हणतो, तासभरात आवरून घे तो आलं आणि तवाला आवरून ठेव, मी तोवर रानातून जाऊन येतो.
आता रानात का हाला चली?
अरे मग काय मग मोटरी बिटरी चालू आहे काय, त्या गाड्याला सांगून येतो. हा
पण एवढं काय अर्जंट काम काढलंय तुम्ही, मला तीच काय कळलं.
तुला काय मग तुला फिरू वाटत नाही का बाहेर असं?
अहो फिरायचं नाही तसं नाही, गुरं आहे ती.
आणि मग चल तू आवरून घे. हा
बरं होय होय, मी दोन घास जरा खाऊन घेते, तुम्ही बी खा की जरा थोडं.
नाही मी पण तिकडं तिकडे जेवण हॉटेलला बाहेर.
बरं बरं चालतंय, मी दोन घास खाऊन घेते.
हा हा तू काय तुला काय काय आणि कामधंदा आवरून घे घरातलं सगळं, मी तोपर्यंत येतो.
काय आवरते मी. अहो तुम्ही आता आता जाल आणि लगेच याल.
नाही लगेच लगेच मला टाईम लागेल.
मला एवढं काम उरकायला एवढं लवकर नाही व्हायचं.
अरे 2-3 रानात जायचं मला, एका ठिकाणी जायचं.
होय बरं बरं जावा मग जावा.
हां सगळे का गारका देऊन येतो, तवर तवर आवरून ठेव. चल जाऊ का?
बरं बरं चालतंय या.
बरोबर का? मला अजिबात मानायचं नाही का मा आवरेल नाही अजून.
अहो मला येणे तरी घालू द्या, साडी तरी बदलू द्या की, असं कसं घोड्यावर उभं राहता एकदम.
हा मग म्हणूनच म्हटलं मला यायच्या तयार राय. हा चल येऊ का?
हा या.
I I जेवण करून घे.
घेते जेवण करून.
कोण आहे घरात? पडतो जरासा. मस्त गार लागली.
पार्वतीचं आवरलं का नाही काय माहिती. ते हा कस काय इकडं? पार्वती, पार्वती इकडे बाहेर. हा इकडे कस काय झोपायला आलाय?
काय माहित कोण आहे ह्यो?
कोण आहे आता मला?
आणि कसं काय झोपलंय ह्यो?
मी तुला विचार राहिलोय.
अहो मलाच माहित नाही, माझं काम चाललंय घरात. आणि मी कशाला बघितलंय?
घरात काय काम काय?
अहो माझं सारवण चाललंय घरात, भांडी लावत होती मी, आणि कवाच येऊन झोपलाय काय माहित.
अय बाबा अय अय
थांब गं, झोपू दे मला.
थांब ग झोपू दे मला.
हा ह्यो काय बोलतोय?
तो म्हणतो थांब ग झोपू दे मला.
अहो उठवा की त्याला, उठवा की दोन लाथा घालून उठवा.
तसं काही नाही ना?
अहो काय तुमच्या जिभेला हाडबीड आहे का? काय बोलताय सा तुम्ही?
फक्त मला कळू दे मग, फक्त पाहता.
अहो पण असं कसं तुम्ही माझ्या
अरे बाबा आहे.
ऐक मग झालं ना जरा दम काढ ना.
हा?
मग झालं ना?
अहो काय झालं तुम्ही जर नीट विचारा तरी. असं लगेच माझ्याकडे का बघताय भूतासारखं?
अरे तो डायरेक्ट म्हणून राहिला आताच झालं, तू काला उठी मला.
हा, काय झालं त्याला विचारा, विचार त्याला.
अय
तू ना, तू माझा कलिग आहे.
कलेजा?
हा.
अगं तो तर म्हणतो कलेजा आहे.
आता ग कुणाचा कलेजा? त्याचा कलेजा काढू का मी एका मिनिटात?
हा तुम्हाला कलेजा आहे म्हणतो.
कलेजा म्हणतो या. हा तुम्हाला म्हणतोय माझा कलेजा आहे, मला कशाला म्हणतोय तो?
मला नाही. बर थांबतो आता, मला एकदा उठू दे. अय उठ ना.
तू मला सोडून दे. हा, आपलं एवढं वाईट नाही मला बायको घरी.
मला सोडून दे आणि मला बायको आहे घरी.
ए, त्याला उठव पहिले, त्याला उठवा पहिलं.
ए बाय ए बाय, तू उठव, तो उठव, तो उठव, उठाव उठाव.
आहो तुम्ही माझ्यावर आरोप करू नका. अहो पण मी त्याला ओळखत नाही, मी काय म्हणून उठवू त्याला? ए ए उठ, कोण उठ उठ उठ, झोपू नको माझ्या दारात, उठ चल.
हा यायच्या अवतासाठी शिकायचे. हा तो उठाव, तो आता आहे ना उठाव.
अय तुम्ही उठवा त्याला. अय उठा, कोण आहे ते?
थांब ग.
हे अरे उठ ना बाबा, कोण आहेस ते? उठ ना, नग माझ्या घरात तमाशा करू, उठ. अहो त्याच्या हाताला जाऊन उठवा ना त्याला तुम्ही, मी कसा हात लावू त्याला?
ए भाऊ ए ए ए शिरपत आहे ना, उठ रे तू.
जरा एक मिनिट थांबा. ए काय झालं म्हणला रे तू? काय झालं? होय काय झालं म्हणला?
हं?
काय झालं म्हणला?
कोण?
पाणी आहे ना ते तोंडात हाणू दे जरा, मारू दे तुझं पाणी तोंडावर त्याच्या.
पेले काय तू?
हा
पेले का?
हा काय पण बडबडायला लागला का तू घरी?
हा पाहू थांब, मला विचार त्याला आधी. शिरपत तिकडे सरक. इकडं कस काय आला? इकडं ते बेल्ट लावून राहिला का तशी?
तर माझ्याकडे काय बघता तुम्ही? बतावा.
अरे तो बेल्ट आताच लावून राहिला.
हा मग लाव राहिला, मग त्याच्याने सटला असेल, मला काय माहित. काय पण उगाच माझ्याकडे बघायचं.
कोणी काढला होता माझा बेल्ट?
हा
माझा बेल्ट कोणी काढला होता?
कोणा काढला होता?
हं?
माझ्या काय
अरे तो म्हणतो बेल्ट कोणा काढला बा?
मग कोणी काढला असं बाहेर येऊन, मला काय माहित.
तू इकडं कस काय आला?
हं?
इकडं
वहिनी ना.
वहिनी ना काय बोलवलं होतं का वहिनी?
हं? लय मस्त झालं फार.
काय
नाद खोळा नाद.
अगं तो म्हणतो लय मस्त झालं.
काय मस्त झालं रे, हे कसलं नातकुळा?
मला आवडलं.
काय आवडलं?
तू कोण बाबर आहे का?
हा
मला आवडलं का वहिनी, स्वभाव चांगला आहे.
हम्म
अजून काय काय?
लय काय काय.
हा.
काही काही.
त्याला नीट विचारावं तुमच्या भाषेत.
मग आता काय विचारू राहिलोय? थोबडच पोळी तोल थांब आता.
बरं तुला.
माझ्यावर कशा पाय चिडताय त्याला विचारा की.
तो किती टाइम झाला तुला येऊ?
मला 3 तास झाले असतील.
3 तास? यो बाबू, 3 तास.
3 तास होते ना.
हा, दोन दोन 3 तासात दोन.
तो म्हणतोय 3 तासात 2 दारूचे पॅक पेले म्हणतोय, 2 क्वार्टर पेले म्हणतोय तो. तुम्ही वेगळाच गैरसमज करून घेऊ नका.
नाही. काय प्याला?
नाही, दारू नाही.
मग?
त्याला हाकला येत ना.
अरे पण तू इकडे आलास का आला?
कोण?
तू.
तू तर म्हणला होता घरी जा म्हणून.
कोण?
तू.
तुम्ही म्हणले होते काय त्याला घरी जा म्हणून? तुम्ही मला अजून माझ्यावर आरोप करता काय? हा, मग तुम्ही कशाला म्हणला त्याला घरी जा म्हणून?
अरे त्याच्या मावाली भेट. अरे त्याच्या मावाली भेटच नाही.
हा, तुम्हाला माहित होतं ना मी एकटी होती घरात म्हणून.
ऐ वाच वाच कर नको.
हा, तो म्हणतोय ना तुम्ही काय घरी तो ये म्हणला म्हणून सांगितलं म्हणून.
म्हणजे त्याची मावाली भेट नाही आणि मी त्याला कुठं भेटलो त्याला विचार बरं.
मग तो कसा म्हणतो तुम्हाला?
काय रे, तुला कुठं भेटलो मी?
हा
सकाळी तरी भेटलो का आपण?
नाको नाको.
हा, नाक्यावर भेटला म्हणतो.
आयला काय खोटं बोलत.
हा, नाक्यावर भेटला म्हणतो तो.
अरे ते पेले.
हा, मग तुम्ही कसं म्हणला की तुम्ही घरात त्याला तू बोलवला म्हणून मला?
अरे मग तो सांगू राहिला ना.
हा, तो मला पण सांगू राहिला ना आता की तुम्ही नाक्यावर भेटला आणि घरी पाठवलं म्हणून.
काय? मग घरी पाठवलं मग त्याला येऊ ते करायला पाठवलं होते का?
हा, मग तुम्ही पाठवलं होतं ना?
येऊ ते करायला पाठवलं होते का?
तुम्ही पाठवलं होतं ना?
अरे मी पाठवलंच नाही.
अरे तू काय म्हणला घरी जाऊन करून घे, मग आलो घरी माय काय.
हा हा, काय घरी येऊन करून जा म्हणलं तुम्ही? काय म्हणलं तुम्ही घरी येऊन करू जा?
आईला काय, ए तू आता उठतो की तू उठतो का?
का उठून?
आणि माझ्यावर आरोप करू राहिला का तुम्ही परत?
थांब, मी ना त्या काजल थांब थांब थांब.
हा, मला सांगा तुम्ही त्याला घरीच काय पाठवला?
त्या काजल वहिनीला फोन करून घेतो.
काजलवाल्याला काय फोन करताय?
थांब काय ए आव त्याचे ताबड पडेल.
माझ्याशी बोला पहिले. हा, काय थोबड फोडीन ते सांगतोय तुम्हाला, तुम्ही घरी पाठवता आणि परत माझ्यावर आरोप करता वय?
हा. त्याची मावाली भेट तरी आहे का?
हा, भेट मग तो कसा म्हणतो?
तुला सकाळी मी जाता जाता काय म्हटलं, तवाला आवरून ठेव आणि आपल्याला कुठे जायचं गावाला फिरायला, बरोबर?
हा हा
हा, तू काय म्हणा, बरं या बरं जाऊ, मी रानात गेलोय.
हा, मी कवाची येऊन खाटेवर येऊन झोपला, मला काय माहित. हा, तुम्ही माझ्यावर म्हणता काय तो तू बोलवला
हा?
बाबूराव, आल्या आल्या वहिनीमध्ये सुरुवात करा.
त्याला म्हणून?
हा.
सुरुवात करा, सुरुवात.
नाही.
कसली सुरुवात करा?
आल्या आल्या काय सुरुवात?
तुम्हाला तर घरी जाय ना.
हा.
तुम्हाला घरी जाय.
हा.
घरी आल्या आल्या म्हणलं की आल्याला सुरुवात करा.
हा का? थांबा, ते काजल वहिनीलाच बोलते बाबा ते आहे. हॅलो काजल वहिनी.
हा बोला.
अहो आ, तुमचा नवरा सांभाळा.
काय झालं आता?
अहो आमच्या घरी येऊन काय कारस्थान केलं पाहिल्या.
तुमच्या घरी?
हा, डायरेक्ट.
अहो, वावरात तिथे?
वावरात नाही, घरी येऊ पाक.
बाई आता काय अजून तमाशा केला बाबांनी?
अहो आता काय सांगा तुम्हाला, इडं आल्यावर कळल, इडं आल्यावर सांगा, तुम्ही या लवकर या.
अहो मला बाहेर जायचं होतं, तयारी झाली.
माझी.
अहो तर बाहेर नंतर जा, पण आधी इडलं ये मिटून जा.
बरं बरं आले.
या लवकर या हो वहिनी, लय लवकर.
हा येते.
बरं येऊ राहिली, थांबते आता.
मी ना मी मी तुझं खूप प्रेम करतो.
तुम्ही घरी पाठवून देता आणि वरनं मला बोलतात.
ये बाय अंगाला लवकर ठेव.
तर खूप.
सरपंच ये चुकीचं आहे.
बघा, तुमच्यावर प्रेम करतो तो, तुमच्यावर प्रेम करतो तो. हा, तुमच्यावर प्रेम करतो, चकाटतो तुम्हाला.
कायचं बा प्रेम करते? त्याचा बा काय संबंध आहे?
हा ना, माझा आणि त्याचा काय संबंध आहे?
हा?
माझ्यावर काय आरोप केलं तुम्ही?
अरे बर पाहतो.
हा, मी बी पाहते की मग. हा, तुम्हाला मिठी मारून म्हणायला मला मी प्रेम करायला लागलो.
पाहतो तो. पाहतो तो थांब.
हा, काय पाहता तुम्ही माझ्याकडे?
कधी नाही येणार माणूस इकडं, आज घरी कस का आला?
तुम्ही पाठवून दिलाय ते जा नाक्यावर भेटला म्हणतोय तो.
मी नाही पाठवेल. मी काठी काढली त्याच्या भोवती.
हा हा, काठी काढ ना तिकडे, लाकूड काढ.
हा,
तू माझा कलेजा आहे, कलेजा.
म्हणजे असा कोणता माणूस आहे नवरा घरी नसताना भाऊ जाय तू घरी.
तुम्हाला म्हणतो माझा कलिजा आहे, कलिजा आहे, तुम्ही बघा.
हा काय कडा की जावं कॉलेज म्हणलं हो. हा?
आणि पेदळ माणसाचं ऐकून तुम्ही मला बोलता.
येऊ दे त्याची बायको, येऊ दे ना.
बायको बायको काय करणार, बायकोला काय माहिती.
त्याची बायको येऊ दे थांब.
मी खूप प्रेम करतो, खूप प्रेम.
खूप प्रेम करतो कोणा हो? कोण इकडं कुठं कवळी बाहेरचं?
हा, तुझ्या तुमच्यासाठी आला होता तो, माझ्यासाठी नाही आला.
हा दोन दोन झाले म्हणतो ना. पाहतो ना तो आक.
तुझ्यासाठी चालता, माझ्यासाठी नाही आला, तुमच्यासाठीच आला होता.
दोन दोन झाले म्हणतो नाही का? दोन दोन झाले म्हणतो.
काय झालं विचारा जाऊन त्याला.
हा
काय झालं भाऊजी?
वहिनी पटत घ्या माणसाला, जाऊ दे.
येईल काय करू राहील?
तू खाली बस वहिनी. वय तू बस खाली बस माईक.
खाली काल बस. अहो मला कार्यक्रमाला जायची माहिती तयारी झाली.
अहो आम्हाला या कार्यक्रमाला जायचं होतं वहिनी. याला म्हटलं आवरून ठेव, आणि हा माणूस हा म्हणतो दोन वखत झाला म्हणतो.
एका दारू पिऊन आले काय माहिती. काय
मी घरी नव्हतो.
काय दोन वखत झालं?
काय आता त्यालाच माहिती.
इड करायला काय आले तुम्ही?
हा हा
काय केलं दोन वखत?
दारू प्यायचं म्हणलं, दोन दोन पेग पेला असेल.
तो म्हणला का तोंडाने अजून दारूच अजून काय?
हा, मी सांगते की दारूचं म्हणलं असेल तो.
हा अहो नव्हतो हो, मी रानात गेलतो हो.
तुम्ही नव्हते घरात? ओ बाई, आणि कोण होत मग?
हा हे काय माय बायको
काय
दोन वखत झालं म्हणा.
अहो काय झालं वहिनी, माझं काम चाललं होतं घरात. हा, मी सारवत होती आणि येऊन खाटावून झोपलं.
हा
मला काय माहिती नाही, उठलं म्हणतात त्यांना सांगतात काय काय.
हे ना, काय बोला आता या माणसाला, पार भंडून सोडलंय.
आणि हे मला भेटले होते नाक्यावर, ते म्हणले नाक्यावर घरी पाठवलं.
ते खायला काय आणि भुईला भार झालंय घरात, कळलं का? काय उपयोग नाही या जन्मात येऊन.
नाही पण असं ना करू, दुसऱ्या पालखीत पाय नका घालायला लावू. हा
कशाला आले इड?
मी बाबरावनं पाठवलं होतं.
जेवण वाढलं होतं का?
पहा आता
बाबूरावनी?
हा बघ पा,
बरं तुम्हीच सांगा वहिनी, मी घरी नसताना मा घरी एखादा माणूस तिरायत पाटील का?
बाबूरावनी काय पंक्ती बसवल्या का इथं?
हा
तो म्हणा नाका बॅटला होता म्हणे, जा घरी करू नये एकदाशी, म्हणून
मग तुम्ही पाठवलं तर मला कशाला आरोप करता?
काय करायचं होतं?
आलो. मागाय जोड.
पहा किती खोटं नाटक बोलत.
तुम्ही सांगितलं का त्याला घरी ये?
अहो काय करायचं होतं?
अरे कोणता नवरा सांगेल का जाय घरी मा घरी करू करून ये म्हणून.
हा, मग तुम्ही माझ्यावर कशा आरोप करू राहिले? माझ्यावर कशा आरोप करू राहिले?
हा
काय करून आले ते विचारा की त्याला.
मोकळ्या मनात आहे, मोकळ्या मनात आहे तो, मोकळ्या मनात आहे.
अहो तुम्ही बी काय वायबाराने बोला त्या, काय करून ये त्याचं दुसरं काय असल? हा ते पेले दारू पेले, त्याच्या काय नादी लागू राहिल्या?
काय दारू प्याल? दारू प्या बरोबर मुत नाही प्याला तो.
हा?
बरं बाबरावचंच घर दिसलं त्याला. हा
अहो मूत पेणं काय आणि दारू पेणं काय सारखंच आहे.
काय फरक पडणार आहे यांना? हा, कोणचं वेगळं काय चव लागणार आहे?
ए, असं नाही हो. पण आज मा बायकोला काय केलं असेल याला माहिती का? हा.
अहो काय तुम्ही त्या चांगल्या बाईवर संशय घेत्या?
हा.
मलाही माहिती ना माझा माणूस कसा आहे. हा, ते वायबार आहे त्या बा.
तेव्हा पाहिलं का? येवा पाय तेव्हा.
हा.
पाय कसा आवडतो बघ.
हा, तुमच्यासाठी आला होता ते, तुम्हाला आवळायला आला होता.
हो अहो काय केलं? हा काय लई चालले लोकांच्या दारात ताडे पडायला घर सोडून.
बाबराव मला नाही का भेटला, म्हणे थांबून राहिले का घरी जाय. घरी आलो का नाही लगेच?
उठा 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 त्या का उठा त्या का नाही आता?
यायला काय करावं आता? शिरपत तुझा आता नाही, तू आता रट्टे खायचे बाचे.
का बरं उठो?
हा का बरं उठा? हे लोकांच्या घरात तमाशा करायचा आहे का?
हा.
हा आपलं घर कुठं गेलं?
लोकांचं घर, लोकांचं घर आहे, बाबरावचं घर आहे.
मग कोणाच आहे? मग बाबूरावच आहे, तुमचं आहे का ते? हा बाबूरावच्या घरात येऊन आणि दिमाग चालू राहिले ना. हा आम्हाला नसतं त्या बाईवर आरोप करू राहिला तो बाबा.
माझी चूक नाही, मी नाको पेत होतो.
हा मग
बाबराव म्हणा इकडे थांबू नको, घरी जाय म्हणलं होतं ना तो.
अरे मग घरी तो घरी जाय म्हटलं का मा घरी म्हटलं काय?
तुमच्या घरी म्हटले का?
हा काय लाज वाटत आहे का तुला?
मग हा कुठं म्हणे, हा कुठं म्हणे तुझ्या घरी जाय, तो मला म्हणे घरी जाय, घरी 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 पहिले कर म्हणे.
हा. चल.
काय?
जेवण कर म्हटलं असं.
हा जेवण कर म्हणलं जेवण.
याला काय बा आता करावं याला.
पण माझं काय म्हणा बाबूराव तुम्हाला भेटलेच नाही, तुम्हाला कोण सांग?
अहो मी भेटेलच नाही हो वहिनी, आता काय सांगा.
नाक्या भेटलं तर नाक्या
अरे काय आता नाक्या भेटलो तुला?
माझ
मग ते नाका भेटलं म्हणाले की तुम्हाला, तुम्ही घरी
यायचा नालायक जावा ते. हा.
माझ डोक्यात
पाठवलं की त्याला.
ए तुझ्या आईच्या अवदासा तुझी शिका हा.
हा, तुम्हीच म्हणले की माझ्यावर आरोप करू राहिले परत.
निघा घरी, उठा घरी उठा.
नाही थांबवतो मग मला.
हा
का लाग?
तुला गावाला जातो, तुला गावाला जातो तो कोणा तुम्हाला.
तुमच्यामुळे झालं हे सगळं, तुम्हीच पाठवून दिले.
मला जायचंय, मला गावाला जायचं होतं, मी निघाले होते तयारी करून, यांचा फोन आला आणि तिकडे चला म्हटलं तर म्हणे नाही.
आम्हाला जायचं का नाही जायचं?
हा, तुम्हाला बी जायचं होतं ना आपल्याला बाहेर.
जायचंय ना आपल्याला काय एका तो असं मध्ये करून तुला ना.
हा, मी नाही करून ठेवलं, तुम्ही ठेवले.
हा.
बरं बाबराव तुझा एकटा
अहो जाऊ दे, काल एकट्या जाऊ त्या बाबूरावला काल एकटं जाऊ, काल एकटं जाऊ दारू एक मग्गा भरून बादली भरून पाणी आणि याच्या अंगावर होता.
वही तू अजून याला समजून सांगणे तर नीट नाही झालं माझ्या घरातून.
हा सुधरायचं.
हा मी याला तोडील आता.
हो मला नका सांगू, हो मला अजिबात सांगायचं नाही.
हा.
मी ना कटाळे या माणसाला तुमच्या हातात दिलं, तुम्हाला काय करायचं ते तुम्हाला जे करायचं ते करा.
हा, कर निघायचंय का तुला तिडू? निघायचंय का राहायचंय
मला नका सांगू.
तू काय करायचं?
का? हा.
दाखवा दाखवा तुमचा इज्जत.
म्हणजे बा घरी येऊ ना आणि तू काय करशील आणि तुला पाहायचंय का? हा काय म्हणणे तू? काय म्हणणे तू?
हा म्हणजे धमक्या
जागा बारी तो बायको देखत.
बॉडी
धमक्या देतो,
हा.
बिल्डर राहू द्या, बसा इथं,
परत बाई जाईल नाही.
धमक्या बॉक्स
त्याच लायकीच आहे बाबा तू.
बसा इथं,
सुद्धा की बॉक्स तुला
कोणला?
बसा बसा इथं बसा.
म्हणजे तो का काय लायसन काढलं काय लोकांच्या घरी येऊन आणि त्याला बॉक्स काढायला?
बॉक्स सुद्धा की हा
आणि बाई स्वतःला उभा राहता येत नाही आणि चाललं दुसऱ्या बॉक्साला.
हा.
हा
कोणाला बस की तू?
खून पाडे मी खून.
अरे बस बस बेवड्या उठ, उभं राहत येत नाही आपल्याला.
ओय राहू द्या, बसा.
काय?
बस झालं, बस झालं.
काय झालं मग तुला ठेवायचं आहे का? ठेवायचं आहे का?
ठेवायचं नाही, बसा, जाऊ द्या त्या दोघांना.
मग मी काय करू राहिले?
हम्म.
मी त्याला काढून जाऊ राहिले ना.
हम्म.
काय काढून देऊ राहिले तुम्ही?
बरं मी काय म्हणतो, बाबाराव तू गावाला काय जाणार आहे एकटा?
ते आम्ही ठरवू कावा जायचं.
काय करायचं तुम्हाला त्यांच्या गावाला जायचं?
म्हणजे एकटा म्हणजे
हा एकटं जायचंय?
तुला जोडी राहायचं की ना?
घर राखायला कोण नाही ना.
अहो त्यांचं घर ते काय करतील काय नाही करतील, तुम्हाला काय करायचं त्यांच्या घर?
तो तो घर राख ना, इकडं काय दुसऱ्या घर राखण करतो.
हा लई निसाचं पुस्कर राहिले.
हा उठ,
अय बाई तू हा बाबा रोज येते इकडं, मला सांग.
सांग कावापासून येतोय?
आजच आलाय, रोज नाही येत.
खरं बोलायचं खरं.
खरं बोलत आहे का?
हा खरं सांगते मी, नाही येत रोज, आजच आल्यात.
खरं बोलतो बघ.
मागच्या हप्त्यात येऊन झोपलो होतो.
काय?
मागच्या हप्त्यात.
म्हणजे मग चापटी चालता
ओ भाऊजी
अरे काय डोक्यावर पडलं? नाही आला.
हा ए खरं सांग ये बाय.
अहो नाही आला. अहो खरं सांगते, नाही आला तर. नाही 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 आला.
हा हा
मला त्यांचा संसार मोडू राहिले का? हा
ए बाबा, कधी आलता गेल्या हप्त्यात तू माझ्याकडे?
मला ना ह्या माणसाने लई वैतागवलंय.
कधी आला होता? हा
मला याचं कारण काय नाही काजल, बाबूरावचं नाही का बाई लपड मी ते पाहिला होतो, ती इकडे येते का नाही तुम्हाला म्हणत होतं ना.
काय म्हणताय? हा याच्यामुळे तुम्ही असं बघायला लागलाय माझ्या बरोबर. कोण आहे ती सटवी मला सांगा.
म्हणजे तू आता या बेवड्याच ऐकायचे का?
हा मग ती काय खोटं सांगू राहिले का मला?
म्हणजे तू आतापर्यंत काय म्हणतो होता?
हा काय म्हणत होता?
तू ऐकलं का?
ऐकलं की मी.
काय?
हा बाबूरावची एक बाई आहे म्हणून.
अरे ते नाही, मी तुला आवाज दिला तेव्हा.
मग हा ते नका सांगू, त्यांनी मला आता सांगितलंय.
हा त्याला उठवा, त्याला उठवायला गेलो तेव्हा म्हणतो थांब, झालं नाही एकदा, नंतर पाहू.
हा
हा
ती नका काढू तुम्ही, तुमचं सांगा कोण बाय आहे ती मला कळलीच पाहिजे आता. ए, कुठली बाय आहे सांग मला.
देऊ का सांगू सांगू
सांगा कोणती सांगा सांग
हा
काय सांगत काय सांगत हा आगी राहू राहिले नवरा
यायच्या बेवडा ते. हा
माघारी तुम्ही लपडी करताय वय असं?
बायकोंमध्ये.
म्हणजे तो लपड पकडले मॅन आणि तू आता मावाला काही खोटं नाटक सांगू.
माझ्यावर आरोप करताय वय? ए कुणाचं लपड?
हा
त्याचं माझं लपड म्हणताय? हा हा तुम्ही मला तुमची बाई ठेवली तुम्ही आणि माझ्यावर आरोप करता वय?
काय कडा काही काय टाइम
हा असलं कुठं असतं का?
अहो भाऊजी द्या ना सोडून, कुठे या दारुड्याच्या नादी लागू आहे बया?
बरं एवढं सोन्यासारखी बाई टाकून का लपडे करतो बाहेर?
काय करू? ए निघा घरी निघा.
मग तवाली सोन्यासारखी, मग तू काल आलता इकडं?
कुठं?
तवाली सोन्यासारखी सोडून इकडं काल आलता?
मी सांगायला होतो तिला.
सांगायला आलता का? अरे
ओ अहो नका नादी लागू.
खरंच नक्कीच तुम्ही बाई ठेवली या,
ए बाई
थांब, याला जाऊ दे मग तुला तिथं.
नक्कीच तुम्ही बाई ठेवली या.
अगं या बाबाचं काय खरं खोटं आहे का?
हा भाऊजी तुम्ही खरं सांगताय ना व?
खरं खरं.
अवदाशे ए अवदास, त्याची बायको काय म्हणते बाय?
हा खरं सांगताय ना? हा मी बघते आता ह्यांच्याकडे बरोबर.
अगं
त्याची बायको काय म्हणते ऐक.
हा
तो दारुडे आहे, आपण का दारुडे झालो का?
हा
हा त्याचं काय खरं कोणचं मनावर घ्यायचं? हा तो आज खरं बोलन उद्या खोटं बोलन का?
मग ह्यांनी कसे मला म्हणले, ह्यांनी कसं म्हणले ते तुझ्यासाठी आला होता म्हणून, त्याच्यावर मला कसं ह्यांनी जोडलं, कसं संशय घालला
आता तो अहो तुम्ही बी काला पडलाय, तुम्ही त्याला विचारपूस करा ना.
अहो पण कधीच येऊन पडत नाही ना. आणि तो उठवायला गेला ना वहिनी तेव्हा तो काय म्हणायचा?
आणि जाऊ दे दिसलं.
आणि ह्यांनी बाई ठेवली आणि माझ्यावर आरोप करतात.
अगं काय ठेवली बी नाही, हे कलाव आहे कला.
हिच्यापेक्षा तिला काळी पण याला पटली ती.
शिरप्या तू अजून
असं बी आहे वय?
काळी काळी
काय सांगताय सा?
नीट जाय.
काळी तुझ्यापेक्षा.
तुम्ही ना हाताखालून काढूनच घ्या.
तू आता जात, तू मुकाट्याने जाशील का इकडून?
हा, एवढंच राहिलं होतं ऐकाय.
अहो काही
जाशील का व्यवस्थित?
अरे याचे दोन पोर आहे तिला.
मला एक म्हणायचं त्यांच्यामध्ये
अरे माझ्या नशिबा, दोन पोर आहेत.
ओय एक मिनिट, एक मिनिट थांबा.
ए, अरे काका.
हा सांगा खरं काय सांगा.
दोन पोर.
हा साखर साखर
खरंच
आत्ता भाऊजी कुठं
सांग.
इकडं बघ.
पोर आहे, ती पोरच मला दाखवायची, ती बाय दाखवायची मला कोण आहे ती आता.
घरी जाऊन आहे ना पोरांना सांगायला मी तिथं
दाखल नाही दाखल
हा चला
खरं काय खोटं
तेच पाहिलं
तुम्ही माझ्याबरोबर, बघते तुम्हाला मी आता.
घेऊन ये, घेऊन ये. त्याच्या संग जाय आणि त्याला म्हणा, कोणती पाहिजे म्हणा.
हा नाही आता दांडका काढलं ना तुमच्यावर तर माझं बे नाव दुसरं ठेवा.
आता आहे ना तुम्हाला मी जर राहिले ना नांदू का नको घरी घरी यायचंय का तुम्हाला?
मग आपलं मग
मी घरात घेणार नाही तुम्हाला, लवकर सांगा.
बघ
घरात घेणार नाही, खरं काय ते सांगा.
आणि मी आपण घेणार ना ती बाय कुठल्याही
दिवसा घरात घेणार नाही ना
रात्रीची नाही, दिवसा नाही, घराच्या बाहेर काढील.
दाखवायची, मग घरात घेते.
लवकर सांगा काय खरं काय.
मग घरात ना मला दोन गाद्या आणि पाच किती कोणतं भांडण तुला घरी गेलो सांग चल.
भांडण का लावू राहिले ते सांगा. यांच्यामध्ये भांडण का लावू राहिले? नाही इडं सांगा, इडं सांगा घरी लवकर सांगा, सांगा लवकर लवकर सांगा त्या का नाही, नाही तर घराच्या बाहेर हाकली.
ये ना सांग. चार पाच नको जरा. हा. सांग लवकर.
तो आहे ना मावले जळत
हा मग काय करायचं तुम्ही? मग जळ न झालं मग
मी त्याचं नावर बाग सूत्रच बसून येणार नाही.
तेव्हा ऐक, सूत्र बसून जाणार नाही.
कळलं का बाई आता? हा खरं काय बोलला कानावर आलं का?
हा, ऐक.
हा
मग माझ्या नवऱ्याने बाय ठेवली नाही, ठेवली नाही बाय, मग खोटं का सांगितलं?
हं?
घ्या आता तुझ्या पायाची चप्पल याच्या तोंडात मार.
हा तो नवरा कसा वाटतो का तुला?
तुमच्या बाईकवर उद्या कोणी आरोप केला?
हा किती खोटं, जरा तरी शरमलाच धरा की, किती खोटं बोलावं, काय परमान आहे का नाही?
काय काय म्हणते?
हा ए बाई,
तुमच्या बाईकवर उद्या उठून कोणी आरोप केला मग?
बॉक्सून टाकी, बॉक्सून द्या ना, बॉक्सून टाकी.
तुझा नवरा घेऊन चालता माझ्या दारात. ए माझ्या दारात चालतो हो. चला निघा, थांबू नका अजिबात 2 मिनिटं सुद्धा.
हा
चल.
हा
निघा ना आता, निघा ना. काय तोंड पाहता का इकडं? निघा. हा.
पाहिलं ना आता?
पाहिलं.
इकडे तो वाढवाशे काही ऐकते कोणाचं काय?
आणि तुम्ही काही ऐकत ती?
काय?
तुम्ही काय म्हणले, इथं झोपला तूच बोलवला.
अरे झोपला, अरे झोपला बाई तो तसा बोलतच होता ना.
हा राहू द्या, बाद झालं तुमचं, ऐकलंय मी. मला काम आहे, तुमच्या नादाला लागायला वेळ नाही मला.
यायच्या तसा ते काय हे? माणूस याच्या झोपायच्या तरी तिला कळत नाही. चल आवरलं का? झाली तयारी?
नाही माझी जावा तुम्ही.